असं आहे का? Ganpati bappa Morya, मंगलमूर्ती Morya, पुढच्या वर्षी.
पुढे ठेव थोडा.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे गणपती विसर्जनाच्या दिवस दिवशीचा, ज्या दिवशी मी बनवले होते गणपती बाप्पांसाठी Ukdiche modak. तर म्हटलं ते बनवत आहेत तर व्हिडिओ पण शूट करून ठेवला होता, पण काही कारणास्तव आणि काही म्हणजे माझी तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे मला एडिटिंग करायला टाईमच मिळाला नाही. आणि तर आज मी एडिटिंगला घेतलेला आहे व्हिडिओ, तर तुमच्यासोबत मी शेअर करते उकडी Ukdiche modak आणि माझ्या गणपती बाप्पांचं विसर्जन. तर सगळ्यात अगोदर मी एक पॅनमध्ये तूप, जे साजूक तूप असतं ते तापवून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी खसखस घातली होती आणि त्यामध्ये त्यानंतर मी घातलेला आहे तीन कप ओल्या नारळाचा चव घातलेला आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर तो थोडासा असा त्यातला थोडासा जो ओलसरपणा असतो तो कमी होईपर्यंत तो तुपामध्ये मी या ठिकाणी भाजून घेते आहे. ओल्या नारळा नारळाचा चव तुपामध्ये थोडाफार कोरडा होईपर्यंत, अगदी थोडाच कोरडा होईपर्यंत भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये मी तीन कप चव असल्यामुळे मी दीड कप गूळ यूज केलेला आहे. ज्यांना गुळातला आवडतं त्यांनी गूळ किंवा ज्यांना नसेल आवडत तर साखरसुद्धा यूज केली तरी चालते. तर मी या ठिकाणी गूळ यूज केलेला आहे आणि हा गूळ आता छान मेल्ट होईपर्यंत यामध्ये असाच परतवत राहायचा आहे. सारखं सारखं त्याला हलवून ते खाली लागू नये याची काळजी घेत आपण हा गूळ आणि खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते छान असं परतवून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबरं छान असं परतवून झाल्यानंतर त्याला एक असा छान सुगंध येण्यासाठी आपण यामध्ये याचा महत्त्वाचा सुगंधित एक इन्ग्रेडियंट ॲड कर करत आहोत, म्हणजेच विलायची. विलायची सात ते आठ विलायची मी या ठिकाणी खलबत्त्यात कुटून घेतल्या होत्या. तर त्या विलायची आपण यामध्ये ॲड करून हे त्यानंतर पण ते छान प्रत्येक कणाकणाला ते लागलं पाहिजे या पद्धतीने छान परतवून घेत आहोत. विलायची छान परतवून झाल्यानंतर Modak खाताना छान क्रंच आला पाहिजे यासाठी काजू आणि बदाम मी असे ओबडधोबड कुटून घेतलेले आहेत.
ते मुद्दामूनच कुटून घेतलेत मी, नाहीतर ड्रायफ्रूट कटरमधून कट केले असते तरी चालले असते, पण जर मोठे मोठे थोडेसे ठेवले तर त्याचा क्रंच खूप सुंदर लागतो Modak खाताना, त्यामुळे मग त्यामध्ये मी तो क्रंच घातलेला आहे. आणि मी हे Ukdiche modak आज पहिल्यांदाच बनवत होते, म्हणजे मी पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा Ukdiche modak ट्राय केलेले आहेत. या अगोदर बनवले होते मी, पण तेव्हा मी बनवले नव्हते, म्हणजे मी फक्त Modak बनवला होता, त्याचं सारण पारी ते तसं मी काही बनवलं नव्हतं आणि मला त्याची काही आयडिया पण नव्हती, त्यामुळे फक्त मोदकला आकार वगैरे ते ते मी बनवलं होतं त्यामुळे. आणि आज मी पहिल्यांदाच Ukdiche modak या ठिकाणी ट्राय करत होते, तर थोडीशी धाकधूक वगैरे होतीच मनात, पण म्हटलं आज नाही केलं तर मग आता विसर्जन झालं नंतर कधी करणार, डायरेक्ट पुढच्या वर्षीच आपल्याला करावं लागेल. आणि गणपती बसल्यापासून माझं चाललं होतं Ukdiche modak बनवायचे, Ukdiche modak बनवायचे, पण काही ना काही कारणास्तव किंवा काही ना काही याच्यामुळे ते राहूनच जात होतं. आणि त्यात गौराईचं वगैरे मी तीन दिवस कंटिन्यू बहिणीच्या पण घरी जात होते, परत इथे पण मंडळाचे गेम्स वगैरे असायचे, तर रोज संध्याकाळी तिकडे पण खाली जायचे, आरतीला जायचे खाली, आणि घरातलं वगैरे ते सगळं आवरून घाल खाली पण जायचो, त्यामुळे ना टाईमच भेटत नव्हता. तर फायनली आज मी वेळात वेळ काढून सगळं पिठी वगैरे तयार करून आणली होती आदल्या दिवशीच, आणि नारळ वगैरे आणून त्याचं नारळ सोलून त्याला फोडले, मग त्यामधून ते जो नारळ निघतो तो मिक्सरमधून काढला. भरपूर कुटाणे असतात उकडीच्या मोदकाचे, खास तर याला स्पेशली टाईमच पाहिजे, पण मला खूप घाई झाली. एक तर विसर्जनाच्या दिवशीच मी हे का काम काढलं होतं आणि विसर्जनाची घाई, बाकीचे पण सगळी घाई, त्याच्यामुळे टाईम तर झालाच. पण आता जाऊ द्या म्हटलं, करायला घेतलं तर करूनच घेऊया. तर मग पूर्ण या ठिकाणी सारण आता आपलं रेडी झालेलं आहे. आणि मी आता ही सारणाची जी कढई होती ती खाली उतरून ठेवलेली आहे आणि यावरती आता मी दुसरी मोठ्या आकाराची कढई घेतली आहे, ज्यामध्ये आपल्याला Ukdiche modak बनवण्यासाठी जी उकड लागते तर ती उकड काढायची आहे. तर या ठिकाणी हा जो कप आहे मेजरिंग कप, त्याच्या त्या कपने मोजून मी तीन कप पिठी ऑलरेडी बाहेर काढून ठेवलेली होती, म्हणजे साईडला काढून ठेवली होती. आणि आता मी यामध्ये तीन कपच पाणी ॲड करून घेते आणि पाण्याला उकळी येईपर्यंत हे पाणी आपल्याला म्हणजे उकळी आणायची आहे आपल्याला या पाण्याला. तर या ठिकाणी हे तुम्ही पाहू शकता की मी तीन कप करेक्ट पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आपण पाणी ॲड करताना ना एकदम सपाट कप भरूनच पाणी ॲड करतो, त्यामुळे पिठीसुद्धा आपल्याला एकदम सपाटच घ्यायची आहे, थोडी पण जास्त घ्यायची नाही आहे, नाहीतर मग ते सगळं काय म्हणतात <laughs> त्याचं नियोजन बिघडून जातं, त्याचं मेजरमेंट बिघडून जातं. आणि मी या ठिकाणी पिठीसाठी आंबेमोहर तांदूळ एक दिवस धुवून एक एक पूर्ण रात्रभर वाळवून दुसऱ्या दिवशी तो गिरणीमधून दळून आणलेला होता. तर आंबेमोहर तांदूळ चिकट असतो, त्यामुळे त्याचे Modak खूप छान होतात. तर या ठिकाणी मी पाण्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि थोडंसं मीठ पण घातलेलं आहे चवीसाठी, कारण मग जी मोदकाची पारी असते त्याला पण छान चव येते. आणि त्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घालायची आहे, म्हणजे पारीमध्ये सुद्धा थोडासा गोडवा राहतो. तर या ठिकाणी मी या पाण्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घातलेली आहे. आणि आता या पाण्याला छान अशी दणकून आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. सेम अशाच पद्धतीने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पाण्याला किती सुंदर अशी उकळी आलेली आहे. तर या उकळत्या पाण्यातच आपल्याला आपण जी साईडला काढून ठेवली होती मी तीन कप पिठी, तर मी ही पिठी पूर्ण यामध्ये घातलेली आहे आणि कंटिन्युअसली हलवून ती पिठी पूर्ण या पाण्यामध्ये उकडून म्हणजे त्याची उकड निघली पाहिजे अशा पद्धतीने फटाफट त्याला हलवायचं आहे. आणि ते हलवून झाल्यानंतर ते थोडा वेळ झाकून म्हणजे ते पूर्ण पीठ मिक्स झाल्यानंतर ही जी उकड असते या उकळीला थोडा वेळ झाकून ठेवायचं असतं, म्हणजे जेणेकरून ती वाफेवरती पण शिजली जाईल. आणि थोडी थोडी करून ही पिठी सॉरी ही उकड जी असते ती मळून घ्यायची असते. तर या ठिकाणी उकड पूर्ण छान अशी निघलेली आहे. पूर्ण घरात तो आंबेमोहर तांदळाचा घमघमाट सुट सुटलेला होता आणि त्यामध्येच तो गूळ आणि खोबऱ्याचा मधून मधून मधुर सुगंध पण येत होता. तर खूप छान वाटत होतं. आणि या ठिकाणी उकड खूप गरम होती, त्यामुळे मी या ठिकाणी मॅशरच्या साहाय्याने ते थोडंसं मळून घ्यायची प्रयत्न करते. आणि मॅशरच्या साहाय्याने थोडंसं हाताला सोसवेल इतपत मळून घेतल्यानंतर, म्हणजे इतपत गरम पीठ असताना आपण ते हाताने त्यानंतर ते हाताने पण मळायचं आहे. आणि थोडं थोडं करून असं मी आता इथं या ठिकाणी सगळा सगळी जी उकड होती ती सगळी छान अशी मळून घेतलेली आहे. आणि आता घेतलेला आहे मी Modak तयार करण्यासाठी. तर या ठिकाणी मी एक अशी पारी तयार करून घेतलेली आहे तांदळाची. आणि त्यानंतर आता ही मी लाटून घेते, कारण का हाताने जर त्याची ती वाटी बनवायला गेलं तर थोडीशी कुठे कमी कुठे जास्त अशी होत होत असेल मे बी, म्हणून मी डायरेक्टली लाटण्यासाठीच घेतली, कारण लाटण्याने छान सगळीकडे समप्रमाणात केल्या जाईल आणि त्यातले त्यात पण आकार एकदमच व्यवस्थित यावा यासाठी मी ती जी पुरी केलेली होती इन शॉर्ट <laughs> तर त्या पुरीलासुद्धा मी या ठिकाणी वाटीच्या साह्याने गोल असा आकार देऊन घेतलेला आहे. आणि जे कडेकडेचे थोडंसं पीठ राहिलं होतं ते मी काढून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी आता ह्या पुरीला असं तीन बोटाच्या साह्याने दोन बोटं मागे आणि पहिलं बोटमध्ये अशा पद्धतीने मी या ठिकाणी कळ्या पाडून घेते. तर कळ्या पाडण्याच्या खूप पद वेगवेगळ्या पद्धती आहेत. ज्यांना जसं सोपं किंवा सोयीस्कर वाटतं त्यांनी तसं के केलं तरी चालतं, किंवा डिरेक्टली त्याला कळ्या वगैरे न पाडता डिरेक्टली पूर्ण मोदकच केला तरीही चालतो. तसं काही नाही, आपल्याला टेस्टशी मतलब असतो. तर बाकी तर सगळं आपल्याला काय म्हणतात हौसेसाठीच असतं. तर या ठिकाणी मी प्रत्येक मोदकाला नऊ नऊ अशा कळ्या पाडून घे घेतलेल्या आहे. म्हणजे पहिल्या मोदकाला तरी पाडलेल्या आहेत आणि त्यानंतरच्या पण सगळ्या मोदकांना नऊ नऊच म कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी मला तिथे थोडीशी ते Modak फाटल्यासारखा वाटला तर मी तो ते चिपटून घेतला आहे. तर पहिलीच वेळ आहे, थोडीफार गल्लत होणारच किंवा थोडंफार थोडंसं कुठं काहीतरी चुकणार, पण त्या मानाने पहिल्या वेळेच्या मानाने अगदीच व्यवस्थित झालं होता सगळं आणि छान सारणसुद्धा वगैरे खूप छान झाले होते Modak टेस्टला. आणि एकदम वाफळता Modak आणि त्यावरती गावरान तुपाची धार म्हणजे साजूक तुपाची धार, आणि ते जेव्हा आपल्या तोंडात जाताना इतकं भारी टेस्ट लागते आहे त्याची, खूप सुंदर टेस्ट. आणि त्या त्यातली त्यात तो तांदूळ आंबे मोहर असल्यामुळे त्याचा वास पण इतका सुंदर येत होता. तर पहिल्याच प्रयत्नामध्ये खूप जास्त छान झाले होते. तर म्हणजे मीच माझी <laughs> तारीफ करून घेते छान छान म्हणून, पण खरंच खूप छान झाले होते. म्हणजे मला सगळ्यांनी पण सांगितलं की छान झालेत आणि कळ्या पण प जरा पडल्या होत्या व्यवस्थित. तर आता ह्या ठिकाणी मी दुसरा पण Modak तयार करायला घेतलेला आहे. ज्या चुका पहिल्यांदाच केल्या त्या चुका परत न करता दुसरा पण Modak छान असा यशस्वीरित्या करण्याचा प्रयत्न माझा चालू आहे. तर मला तरी वाटतंय की झाली आहे मी त्यामध्ये बऱ्यापैकी सक्सेस. तर तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट करून नक्की कळवा आणि Modak कसा झाला किंवा इवन बाकीचं पण कसं झालं ते पण कळवा. तर एक एक करून आता बाकीचे पण Modak तयार करून घेते. आणि हा Modak मी जरा वेगळ्या पद्धतीने ट्राय केलेला आहे, म्हणजे पारी बनवून त्याची वाटी बनवून तसा केलेला आहे. तर तोही अगदी छान झाला होता. तर काही असे काही तसे करून मी या ठिकाणी अकरा Modak स्टार्टिंगला करून घेतलेले आहेत. आणि एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यावरती चाळणीला तेल लावून चाळणी त्यावरती ठेवून बाकी सगळे Modak त्यावर त्यावरती मी आता या ठिकाणी उकडून घेणार आहे किंवा वाफवून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने आपले Ukdiche modak उकडण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर या ठिकाणी मी आता त्याला झाकण लावून ठेवून देते आणि त्यानंतर उकडल्यानंतर आता मी या मो मोदकाचा तुम्हाला व्ह्यू दाखव दाखवते. तर अशाच पद्धतीने आपली उकडीच्या मोदकांची पहिली बॅच बनवून रेडी झालेली आहे. तर एक वेगळ्याच प्रकारची शाईन या मोदकांवरती येते. तर तुम्ही पाहू शकता की किती सुंदर हे Modak दिसत आहेत. आणि आता वेळ आलेली आहे या मोदकांच्या प्लेटिंगची, म्हणजेच गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा होता म्हणून मग केळीच्या आकाराची प्लेट घेतलेली आहे. तर ते प्लेट मी या ठिकाणी त्या प्लेटमध्ये मी या ठिकाणी आता सगळे जे Modak बनवले होते तर ते ठेवले. तर हे पहिल्याच बॅचचे Modak होते, अकरा बनवले होते. त्यानंतर दोन तीन बॅच मी बनवल्या होत्या. तर टोटल मी एकवीस उकडीच्या मोदकांचा नैवेद्य बाप्पांना ठेवला होता. पण आता हे पहिले अकरा तयार झाल्याच झाल्याच मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते, त्यामुळे मग पहिल्या अकरांचा अगोदर व्हिडिओ बनवून घेतला. आणि शेवटी तुम्हाला दिसेलच मी गणपती बाप्पांना नैवेद्य नैवेद्य दाखवल्यानंतर की त्यामध्ये मी एकवीस Modak ॲड केले होते. खूप छान दिसत होती, अख्खी प्लेट अशी गच्च भरलेली होती. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की किती सुंदर माझे Ukdiche modak. आणि पहिला अटेम्प्ट होता मेन म्हणजे माझा हा, आणि मी खुश होते. एखाद दुसरा तर थोडासा चिरला वगैरे होता, पण ठीक आहे ना, काही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं या तत्वाची मी आहे. त्यामुळे मी काही न करण्यापेक्षा काहीतरी करते याचं समाधान नक्कीच आहे. तर या ठिकाणी गणपती बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे. त्यांना हार फूल दुर्वा वगैरे ते सगळं वाहिलं आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करून घेतो आहे आम्ही. आणि आरती झाल्यानंतर गणपती बाप्पांना हलवून ठेवणार आहोत, कारण का आम्हाला यावर्षी गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं नाही आहे. कारण का माझ्या मधल्या जाऊबाई ज्या आहेत, ज्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, त्या प्रेग्नेंट आहेत. तर आणि घरात जर असं कोणी प्रेग्नेंट असेल किंवा गुड न्यूज असेल तर विसर्जन करत नाहीत, त्यामुळे आम्हाला यावर्षी विसर्जन करायचं नाही आहे. तर या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून आरती केलेली आहे. आरती छान अशी झाली. यावर्षीची गणपती बाप्पांची ही शेवटची आरती. आणि त्यानंतर मग आता विसर्जन म्हणजेच आम्ही गणपती बाप्पांना हलवून ठेवणार आहोत. तर या ठिकाणी आहो हलवतायत गणपती बाप्पांना. तर अशा पद्धतीने झालं आमचं बाप्पांचं विसर्जन आणि उकडीचे मोदकसुद्धा आज केले होते. तर तुम्हाला उकडीच्या मोदकांची रेसिपी आणि आमच्या बाप्पांचं विसर्जन आवडलं असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि Ganpati bappa Morya. पुढच्या वर्षी लवकर या.